पेनावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चित्र रेखाटून शालेय विद्यार्थ्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चित्र रेखाटून त्यांना आगळ्या वेगळ्या पद्धतीने आज जयंतीनिमित्त अभिवादन केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असल्यानं या विद्यार्थ्याच्या मनात कल्पना सुचली व त्याने पेनाच्या निपीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चित्र तसेच सही रेखाटली. याकरता या विद्यार्थ्याला पाच ते सहा तासांचा कालावधी लागलाय.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर आज चौदा एप्रिल, आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त माझ्या मनात अशी कल्पना सुचली, आपण हे काही नाही काहीतरी फुल न फुलाची पाकळी त्यांच्या चरणी अर्पण करू. तर त्यांनी शाई पेनाच्या जोरावर अवघ्या भारताचं संविधान लिहिलं. तसंही माझ्या मनात काहीतरी कल्पना सुचली की आपण काहीतरी नवीन केलं पाहिजे. तर तो आपला शाई पेन राहतो, त्याच्यावर त्या पुढच्या निपवर त्यांचं चित्र रेखाटन केलं व पाठीमागची ती बॉडी राहते शाईपेनाची, त्याच्यावर त्यांची सहीसुद्धा रेखाटन केली. या यापूर्वीसुद्धा मी अशी बरीचशी कामं केलेली. आपली चिलीम राहते, त्याच्यावर श- महादेवाचे चित्र, आपलं बेळफळ राहतं त्याच्यावर महादेवाचे विवाह प्रसंग, कवडीवर शिवाजी महाराजांचे चित्र, परत अजून बत्तासा राहतो त्या बत्ताशावर महालक्ष्मी कुबेराचे चित्र, असे बरेचसे कामं केले. यावेळेस मला नवीन कल्पना सुचली की आपण त्या शाईपेनावर त्यांचे चित्र रेखाटन करू बा. तर ते चित्र काढायला मला पाच ते सहा तासाचा अवधी लागलेला आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.